महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ यांना डहाणूतील एक सर्वसामान्य नागरिक संजीव जोशीचा सप्रेम नमस्कार. पुन्हा तुमच्यासाठी भेटीसाठी अशासाठी आलो आहे की डहाणू नगर परिषदेची जी सार्वत्रिक निवडणूक होत आहे त्याच्या प्रचार सभेसाठी आपण 26 नोव्हेंबर रोजी आला होतात आणि त्यावेळी आपण डहाणूमध्ये ट्रिपल इंजिन सरकार स्थापन करून विकासाला विकासाला चालना द्या वगैरे वगैरे आवाहन केलं आणि त्याच धर्तीवर आव्हान आपल्यासोबत जे आलेले भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण यांनी देखील केलं. काही हरकत नाही, ट्रिपल इंजिन सरकारचं स्वप्न तुम्ही डहाणूला दाखवलं, पण तुम्ही दोघेही महत्त्वाची एक गोष्ट विसरलात की आधीच डहाणू शहरामध्ये तुमचं ट्रिपल इंजिन सरकारच अस्तित्वात होतं, तुमचं भाजपचंच नगराध्यक्ष होता. आता तुम्हाला कदाचित ते काँग्रेसमध्ये असताना नगराध्यक्ष झाले की भाजपचे तुमचे नगराध्यक्ष होते ते माहिती नसेल, त्याच्यामुळे काय कन्फ्युजन असेल. एनिवे, पण प्रचारसभेमध्ये तुम्हाला सांगण्यासारखं असं होतं की तुम्ही एका नगराध्यक्षाला पुन्हा 5 वर्षाची संधी का देताय, तर त्याने त्याच्या कार्यकाळामध्ये काय दिवे लावले, भाजपच्या ट्रिपल इंजिन सरकारचा डहाणूला काय लाभ झाला, या संदर्भात तुम्हाला दोघांनाही काही बोलता आलं नाही. याचं कारण असं काही घडलेलं नाही. डहाणूमध्ये विकास झालाय, विकास झालाय असं जे तुमच्या नगराध्यक्षांच्या उमेदवारांचं म्हणणं आहे, तो विकास काय झालाय, ज्यामध्ये किमान 50% भ्रष्टाचार करता येतो अशीच कामं केली जातात. म्हणजे जी कधी लोकांनी मागणी केली नाही अशा कामासाठी निधी आणला जातो आणि ज्यामध्ये सहजगत्या भ्रष्टाचार करता येईल हीच कामं केली जातात. डहाणू नगर परिषदेमध्ये एकमेव कंत्राटदार सगळी कोट्यावधीची कामं घेतो. दुसऱ्या जर कंत्राटदाराने कमी किमतीचं जर का निविदा भरली तर ती निविदा कॅन्सल केली जाते वेगवेगळ्या कारणाने, आणि मग वाढीव दराने शेवटी तो कोणी बाहेरचा स्पर्धक थकला की मग वाढीव दराने निविदा पास होतात आणि त्या त्या ठराविक सिंडिकेटमधल्या डमी कॅन्डिडेटच्या कंत्राटदाराच्याच नावाने राहतात आणि त्याचं ऑपरेट एकाच ठिकाणून होतं, एकच, आणि ते म्हणजे तुमच्या नगर परिषदेचे नगराध्यक्ष आणि ठेकेदार एकच व्यक्ती आहे आणि त्याचा फ्रंटमॅन ही सगळी कामाची देखरेख करत असतो. आता त्याच्यामुळे अडचण अशी आहे की ही सूत्र एकाच माणसाच्या हातात असल्या कारणाने तुमच्या डहाणू नगर परिषदेच्या भाजपच्या नगरसेवकांची किंमत शून्य असायची. याचं कारण कुठलाही नगरसेवक प्रशासनाकडे थेट अप्रोच होऊ शकत नव्हता. तो थेट नगराध्यक्षांकडे गेला आणि त्यांनी जर काही त्याचं कामाचं निराकरण केलं तर ठीक आहे, प्रशासनाशी थेट संपर्क भाजपच्या नगरसेवकाला साधता येत नसे. भाजपच्या नगरसेवकांनी विकास कामाची तक्रार करणं तर दूरच, नुसतं तो प्रशासकीय अधिकाऱ्याला जरी भेटला तर तो हिटलिस्टमध्ये यायचा, मग त्याचं महत्त्व कमी होण्याचे दिवस सुरू व्हायचे. त्याचं उदाहरण मी तुम्हाला देईन की भाविक सोरटीने कचऱ्याचा घोटाळा काढला होता. हा एक स्वतंत्र विषय आहे, हवं तर तुम्हाला त्याची फाईल बनवून देईन, कचऱ्याचा काय घोटाळा आहे आणि कोणाला कोणाला त्याचे काय काय पॅकेट जातात. तर भाविक सोरटींनी त्याचं त्याबाबत तोंड उघडल्यानंतर भाविक सोरटी नगरसेवक होते की नव्हते हे सुद्धा कळणार नाही, इतकी काळजी तुमच्या नगराध्यक्षांनी घेतली आणि विक्रमी मताने निवडून आलेल्या नगरसेवकाला त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये पुन्हा तिकीट मिळवू दिलं नाही. मी आकडेवारी तुम्हाला सांगितलीच आहे की किती नगरसेवकांना, तुमच्या 12 नगरसेवकांचे 12 वाजवलेत, म्हणजे त्यांना घरी बसवलेलं आहे. आता हा तुमचा अंतर्गत प्रश्न आहे की भाजपने कोणाला तिकीट द्यावं ना द्यावं, हा तुमचा प्रश्न आहे. पण आणखी तुम्हाला एक दुसरी माहिती देतो की रोहिंग्टन म्हणजे झाईवाला जे आहेत ते भाजपचे ओरिजिनल आहेत, ते संवेदनशील आहेत आणि त्याच्यामुळे भाजपने एक उपऱ्या उमेदवाराला नगराध्यक्ष बनवलं तर उपनगराध्यक्ष एक ओरिजिनलला बनवलं. या नगराध्यक्षांनी ताबडतोब पदभार घेतल्यानंतर रोहिंग्टन झाईवालांना आउट केलं आणि त्यांच्यासाठी वेगळी केबिन दिली, माझ्याबरोबर हस्तक्षेप नको, आणि रोहिंग्टन झाईवालांना कुठलाही हस्तक्षेप करू दिला नाही. भाजपचे सर्व नगरसेवक हे रबरी स्टॅम्प म्हणूनच काम केलेलं आहे त्यांनी. आता मी त्याच्या पुढचं उदाहरण देतो की विकास कामाच्या बाबत 45% भ्रष्टाचार आहे, तुम्ही व्हेरीफाय करू शकता, तुम्ही एखादी चौकशी नेमू शकता, नाही तर तुमच्याकडे ढीगभर पुरावे सादर करू. पण तुम्हाला अगदी अगदी सरळ नेकेड आईजने, उघड्या डोळ्याने दिसण्यासारखं उदाहरण देतो. त्या ट्रिपल इंजिन सरकारचा काहीच फायदा होत नाही, उलट दुष्परिणाम झाले. याचं काय उदाहरण आहे की तुमच्या ह्या तिसऱ्या इंजिनला माज चढलेला आहे. कसा? तर डहाणू तालुक्यामध्ये कोसबाड येथे पद्मभूषण ताराबाई मोडक आणि पद्मश्री अनुताई वाघ यांच्या गौरवशाली वारसा सांगणारी एक नूतन बाल शिक्षण संस्था आहे. या संस्थेचं कार्य बघून, बालशिक्षणातलं कार्य बघून त्यांच्या डहाणू शहरातल्या पटेलपाडा येथील मोडकळीस आलेल्या बालवाडीसाठी तत्कालीन राज्यसभेचे खासदार आणि केंद्रीय मंत्री माननीय प्रकाशजी जावडेकर यांनी 50 लाखाचा निधी दिला. हा निधी तुमचे भरत राजपूत यांना विश्वासात न घेता दिल्यामुळे त्यांचा इगो डिस्टर्ब झाला आणि त्यांच्या स्वतःच्या वॉर्डात जी बालवाडी आहे तुमच्याच पक्षाच्या खासदारांनी जो दिलेला निधी आहे 2021-22च्या दरम्यानचा, तो निधी वापराविना पडून आहे, लॅप्स होईल. ह्याची दोन कारणं आहेत. एक तर त्यांचा इगो डिस्टर्ब झाला की त्यांना विचारल्याशिवाय कोणी अशा पद्धतीने निधी वाटायचा नाही, एक भाग. दुसरी गोष्ट, त्या विकास कामामध्ये 45% किक बॅक देणं परवडणार नाही आणि त्याच्यामुळे ते काम तसंच राहिलेलं आहे. मग हे काम कोणाच्या वॉर्डात आहे? तर स्वतः नगराध्यक्षांच्याच वॉर्डात आहे, स्वतः माजी उपनगराध्यक्षांच्याच वॉर्डात आहे. म्हणजे कोणाच्या? रोहिंग्टन झाईवाला आणि भरत राजपूत यांच्या. तुम्ही रोहिंग्टन झाईवालांना विचारा, ते संवेदनाशील आहे, त्यांना या गोष्टीची लाज वाटते, त्यांनी थोडा पाठपुरावा केला पण त्यांच्यापासून काहीही झालं नाही. तो प्रकल्प, ते 50 लाख निधी येऊन सुद्धा त्याच्यावर एकही वीट रचली जाऊ शकत नाही. ही एक मनमानी आहे. दुसरं, पटेलपाडा हा जो वॉर्ड आहे हा तुमच्या नगराध्यक्षांचा होम ग्राउंड आहे आणि त्याच्यामुळे त्याने तिकडे भाजपच्या कोणालाही मोठं होऊ दिलं नाही. भाजपच्या कशाला, कुठल्याही पक्षात ते ज्या पक्षात असतील त्यातले कोणीही तिकडे मोठं व्हायचं नाही, त्यांना स्पर्धक नकोच. आणि त्याच्यामुळे ती जागा ही OBCसाठी आरक्षित झाली आणि मग त्यांच्यासाठी प्रश्न झाला, कारण भाजपमध्ये तिकडे उमेदवारच नाही, कोणाची उमेदवारी मागण्याची हिंमतच नाही. आणि त्याच्यामुळे ओरिजिनली भाजपचे राष्ट्रवादीमध्ये त्यानंतर गेलेले आणि राष्ट्रवादीमधून पुन्हा भरत राजपूत यांनी डोळा मारून आयात केलेले उमेदवाराला उमेदवारी भाजपकडून द्यावी लागली. भाजपकडे ओरिजिनल उमेदवार त्यांच्या होम ग्राउंडमध्ये सुद्धा मिळाला नाही आणि मग रोहिंग्टन झाईवाला यांच्या पत्नीला उमेदवारी दिली. पण प्रश्न असा आहे की तुमच्या भाजपचे नगरसेवक हे निवडून येऊन काय करणार? कारण तुमच्या भाजपच्या नगरसेवकांना अशा नगराध्यक्षाच्या कार्यकालामध्ये काम करण्याची संधीच मिळत नाही. हे मी सांगतो म्हणून विश्वास ठेवू नका, तुमच्या माजी नगरसेवकांना विचारा, आजच्या उमेदवारांनी तुम्ही विचारा. प्रत्यक्षात नगरसेवकांना या लोकशाहीमध्ये, या नगरपालिकेच्या कारभारामध्ये काही किंमत मिळाली का?